मी सरपंच सागर मुठे, मुठे वाडगाव. आपण जर बघितलं तर मुठे वाडगावचा या ठिकाणी आमदार साहेबांनी, आमदार लहूजी कानडे साहेबांनी यांच्या कार्यकाळामध्ये मुठे वाडगावच नाही तर पंचकृषीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकसित आमची पंचकृषी आणि मुठे वाडगाव झालेलं आहे. आपण जर बघितलं, 5 वर्षाच्या आधी जवळजवळ 20 वर्ष गावचा विकास आमचा रखडलेला होता. तर आमदार साहेब हे उच्च शिक्षित असल्यामुळं त्यांच्याकडे प्रश्नाची आम्ही जर घेऊन गेलो तर ते एका मिनिटाचा विलंब न करता त्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आणि समाधान आमचं या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. गावामध्ये जर बघितलं तर पूर्ण गाव आमचं या ठिकाणी फुफाटा असायचा, कुठं गटर असायची. आणि जर बघितलं आपण, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गावामध्ये आता पूर्ण आमच्या गावामध्ये पूर्ण प्युअर ब्लॉक झालेले आहेत, बसलेले आहेत. त्याच्यानंतर अंडरग्राऊंड गटर झालेले आहेत. गावामध्ये आम्ही CCTV कॅमेरे बसवले आमदार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार. गावामध्ये आता आमची इथं जिल्हा परिषद शाळा आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये LFD दिली, त्यामुळे मुलांना त्या ठिकाणी उत्तम या ठिकाणी गरिबांच्या मुलांना या ठिकाणी शिक्षण घेता येत आहे. तर आपण जर बघितलं तर आमचा खोकर पाटा ते मुठेवाडगाव रोड होता पहिला, हा पूर्ण काट्याच्या विळख्यामध्ये होता. म्हणजे तिथं जर रात्री 8च्या नंतर जर यायचं म्हटलं तर भीती वाटायची. पण आता एवढा सुंदर असा रोड झालेला आहे की त्या ठिकाणी आम्ही रात्री काय कधी पण आम्ही त्या ठिकाणी रोडने जाऊ शकतो. गाड्या या ठिकाणी एकदम सुसाट या ठिकाणी गाड्यांचा आमच्या जातात. श्रीरामपूरला जायला आम्हाला या ठिकाणी अडचण होत नाही. त्याच्यानंतर जर बघितलं, आमच्या या ठिकाणी गावचा आराध्य दैवत श्री संत तुळशीराम महाराज देवस्थान आहे. हे देवस्थान खूप जागृत आहे. पण या देवस्थानचा या ठिकाणी उद्धार झालेला नव्हता. पण आमदार साहेब या ठिकाणी उच्च शिक्षित आणि अधिकारी असल्यामुळे त्याचा फायदा आम्ही गावाने घेतला. त्याच्यानंतर आम्ही आमदार साहेबाकडे गेलो, म्हणलं साहेब या गावाला निधी आला पाहिजे देवस्थानला. साहेब म्हणले हे देवस्थानला आपल्याला क वर्ग दर्जा प्राप्त झाला पाहिजे. साहेबांनी सांगितलं आम्हाला असा असा पाठपुरावा तुम्ही करा. मग आम्ही त्याच्याकडे आमदार साहेबाकडे पाठपुरावा केला देवस्थानचा. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी एक वर्षामध्ये देवस्थानला क वर्ग दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. क वर्ग दर्जा प्राप्त झाल्यानंतर आमदार साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ 20 ते 25 लाखाचा निधी या ठिकाणी या देवस्थानाला, श्री संत तुळशीराम महाराज देवस्थानाला या ठिकाणी वर्ग झालेला आहे. त्याच्यानंतर आमदार साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि आता त्या कामाला वर्क ऑर्डर पण मिळाली आहे. लवकरच ते काम या ठिकाणी चालू होणार आहे. त्याच्यानंतर पाणी पुरवठा योजना आहे आमच्या गावातली, तर ती आम्ही त्या हरेगाववरून पाणी आणलं, त्याचं एकदम शुद्ध पाणी आम्हाला त्या योजनेचं मिळतं. त्याच्यानंतर आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जोड असल्यामुळं आताच आम्हाला गावठाणसाठी 7.5 एकर जमीन वाढीव गावठाणसाठी मोफत या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मदतीने या ठिकाणी मिळालेली आहे. तर हे एकंदरीत सर्व जर विचार जर केला तर आमचं गाव हे भक्कमपणे आमदार लहूजी कानडे साहेब यांच्या मागे या ठिकाणी उभा राहणार आहे, त्यात कुठली शंका नाही. जर आपण जर आता बघितलं तर समोरचा उमेदवार कोणतरी ओगले आलाय म्हणते, पण ओगले आमच्या गावाने कधी बघितलंच नाही. आमची आणि त्याची पण कधी ओळख नाही. आणि तो जर बघितलं तर आम्ही कधी बघितला नाही आणि तो काय आम्हाला वाटत नाही पण काहीतरी तो काम गावाचं काही काम करू शकतो. तसं माणसाला इथली सगळ्या तालुक्याची आणि गावची पण परिस्थिती माहिती झालेली आहे. तर नक्कीच आम्ही आमदार लहूजी कानडे साहेबांच्या मागं या ठिकाणी सर्व गाव या ठिकाणी उभा राहणार आहे.
जे हेमंत ओगले आहेत, त्यांनी आमदार निधीतून जे कामं झाले, तसेच PWD मार्फत जे कामं झाले, ते सर्व कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि त्याची चौकशी करण्यात यावी असं प्रांताधिकाऱ्यांना वगैरे अशी लेटर देऊन त्याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
आता जर आपण जर बघितलं तर ओगले साहेबच हे आता 8 दिवसापूर्वी आमच्या गावात येऊन गेले. याच्या आधी ते ओगले साहेब कधी आमच्या गावात पण आले नाही किंवा या रस्त्याने पण आले नाही. तर ओगले साहेबांना कोणता चमत्कार झाला की ते सांगतायत की आमदार साहेबांचे कामं निकृष्ट दर्जात झाली. ते जर तालुक्यात थांबले असते 5 वर्षामध्ये तर म्हटलं असतं बाबा त्या माणसाला कुठेतरी काम माहिती आहे. पण आम्ही इथं जागेवर राहतोय. आता तुम्ही बघा, हे आमचे काम एकदम दर्जेदार इथं कामं झालेली आहेत. आता खोकरपाटा मोठ्या वाडगाव रोड जो आहे तो एकदम सुंदर झाला आहे. म्हणजे लहान मुलांच्या गाल जेवढे चोपडे असतात तसे ते एवढा चोपडा रोड त्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर बाभळेश्वर नेवासा रोड आहे, तो सुद्धा उत्तम दर्जाचा या ठिकाणी झालेला आहे. आता लोक काही पण सांगतात, ते विरोधक आहेत आणि ते इथं काहीतरी आलेत निवडणुकीच्या कारणासाठी. आपण जर बघितलं, त्यांची पार्श्वभूमी अशी आहे का ते मला वाटतं श्रीगोंद्याला या ठिकाणी एकदा याच्या आधी काँग्रेसकडून उमेदवार होते 2014 साली. ते मोबाईलवर ऐकलं का हा काही काँग्रेसचा उमेदवार होता. 2014 साली त्या माणसाचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे आणि तो माणूस आज इथं काँग्रेसने ह्या मतदारसंघावर इथं लादलेला आहे. तर अशा माणसावर काय आम्ही यात जास्त विश्वास ठेवत नाही आणि आमदार साहेबांच्या कामाचे केलेले आहेत ते एकदम दर्जेदार कामच या ठिकाणी झालेले आहेत. आता कुणी येऊन विरोधकांचं काम आहे बुवा, हे असं झालं तसं झालं, पण ही सर्वसामान्य जनता याच्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही. आमदार लहूजी कानडे साहेबांना आम्ही या ठिकाणी विधानसभेमध्ये नक्कीच पाठवणार आहोत, यात कुठली शंका नाही.